नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. चला तर सुरुवात करूया. आपण आज छान असा टेस्टी नाश्ता बनवणार आहे दही व गव्हाच्या पिठापासून. तर दही घेतलं मी एक वाटी, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं. दही जास्त आंबट असलं तर तुम्ही अर्धीच वाटी घाला. तर छान एक जीव करून घेतलं होतं दही व गव्हाच्या पिठाला पाणी घालून. म्हणजे तर दाखवल्याप्रमाणे मी छान मिक्स करून घेतलं होतं पाणी घालून, एकही गठोळी राहू दिली नाही त्याच्यात. आणि वरून मग धना पावडर, थोडं जिरे व चवीपुरते मीठच घालून घेतलं फक्त, बस एवढंच साहित्य आपल्याला घालायचं या सारणात. तर एका साईडला मी कोथिंबीर, स्प्रिंग ऑनियन म्हणजे आपली कांद्याची पात व 2-3 हिरव्या मिरच्या अशा कट करून ठेवल्या होत्या. मुलांना जर का प्लेन आवडत असले तर प्लेन करून द्यायचे, आणि जर का काही भाज्या वगैरे त्यांना आवडत असल्या तर हे आपण घालू शकतो. तर मग मुलांना फक्त कोथिंबीर व कांदे घालून करून द्यायचे जर आवडत असले तर, नाही तर प्लेन. तर मग या प्रकारे आपण प्रत्येकाच्या आवडीनुसार करून देऊ शकतो. एका साईडला आपण भाज्या कट करून ठेवल्या की कसं मुलांना प्लेन करून देता येतं व प्रत्येकाच्या आवडीनुसार वरून असं आणि घालता येतं व दिसायलाही खूप छान दिसतात. तर मी या प्रकारे करून घेतले होते प्लेन व हे असे भाज्या घालून व थोडा वरून काही ज्यांना चाट मसाला वगैरे आवडतो त्यांना चाट मसाला घालून दिला होता. तर या प्रकारे करून घेतले होते. आणि दुसऱ्या प्रकारचे असे की याच्यावर सेम भाज्या घालून आणि वरून झाकण ठेवायचं 2 मिनिटासाठी, म्हणजे छान अशा भाज्याही शिजून जातात. तर खूप टेस्टी बनला होता हा नाश्ता आणि तुम्ही नक्की करून बघा, कारण इतक्या आवडीने खाल्ले ना, रोज पोहे उपमा खाऊनही कंटाळतात मुलं व मोठेही. आणि सुट्टीच्या दिवशी अशा काही रेसिपी आपल्याला खूप कामी पडतात, कारण मुलांनाही त्या दिवशी वेगळं खायचं असतं किंवा स्कूल टिफिनमध्ये एखाद दिवशी वेगळं न्यायचं असतं. तर हे तुम्ही एकदा तुमच्या मुलांना नक्कीच करून खाऊ घाला, पौष्टिक पण आहे व छान टेस्टी पण आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा व नवीन असेल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण अशाच झटपट बनणाऱ्या पारंपरिक पौष्टिक रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे. तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.